नाही नाही तुम्ही जर टीका केली तर मला प्रमुख नेता म्हणून टीका करावीच लागेल तुम्ही जर बोलला नाही तर मी बोलणार नाही परंतु तुम्ही ज्यावेळी बोलता त्यावेळी त्याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल पब्लिक डोमेन मध्ये काहीतरी खोटं बोलायचं आणि त्याचं उत्तर आम्ही नाही द्यावं अशी अपेक्षा होणार नाही आणि म्हणून तुम्ही चुकीचं बोलला तर त्याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल शेवटी ही राजकीय लढाई आहे या राजकीय लढाईमध्ये तुम्ही बोललात तर त्याला उत्तर आमच्याकडून निश्चितपणे मिळणार आणि कालच्या गर्दीतून आपल्याला लक्षात येईल की लोकांचा प्रवाह हा कुणाच्या बाजून आहे हे साधारणपणे आता सगळ्यांना लक्षात आलेलं आहे धनंजय महाडिक म्हणतात पाच कोटी रुपये मी तुम्हाला देतो मताधिक्य द्या दुसऱ्या बाजूला अजित पवार म्हणतात की आमच्या चिन्हावर बटन दाबा हवा तेवढा निधी देतो या विधानांकडे कसं याचा अर्थ लोक मतदान करणार नाहीत त्यांना कारण की ज्यावेळी माणसं बोलतात आम्ही आमक कर देतो याचा अर्थ लोक करणार नाही त्याची खात्री त्यांना झालेली निधी असं वाटतं नाही तेच म्हणजे याचा अर्थ त्यांना खात्री झालेली आहे की मतदान मिळणार नाही चंद्रकांत पाटील म्हणतात की सोलापूर थोडं कठीण आहे मात्र माढ्यामध्ये खूपच कठीण आहे असं आता अजून निवडणुकीचा रंग त्या ठिकाणी याच आहे आणि निश्चितपणे सोलापूरची जागा काँग्रेसची येणार माड्याची जागाही तुतारी राष्ट्रवादीच्या माध्यमातून आदर पवारसाहेबांच्या सह म्हणजे पक्षाला त्या ठिकाणी मिळणारे वातावरण प्रचंड चांगलं आहे आता काही माध्यमांमध्ये वेगवेगळे सर्वे यायला लागलेत मी त्याच्यावर आक्षेप घेणार नाही परंतु काही माध्यमांची आकडेवारी बघितली तर एकूण आकडेवारी पाचशे शहाऐंशीवर जाते खासदार पाचशे त्रेचाळीस आहेत थोडं त्याचंही भान काही ठिकाणी राहणं अपेक्षित आम्हाला असणार आहे कारण की खासदारच पाचशे त्रेचाळीस आहे काही काही आकडेवारी टोटल बघितली भाजपला आमकी मतं काँग्रेसला आणि इतर अशी जी बेरीज मारली तर ती पाचशे ऐंशीच्या वर जाते शाहू महाराजांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वरिष्ठ स्तरावर काल देखील थोरात साहेब नाना पटोलेजी विश्वजित कदम बसलेले आहेत आणि त्यातून काय मार्ग काढता येतो तो काढण्याचा प्रयत्न करतायत कुठेही बंडखोरी होऊ नये ही साधारणपणे पक्ष म्हणून आमची भूमिका आहे शाहू महाराजांचा अर्ज भरण्यासाठी मोठी ने, नेते कोण कोल्हापुरात आलेली आहे असं देखील म्हणण्यात आहे जनता मोठ्या नेत्यांना काढण्यासाठी त्यांना यावं लागलं होतं जनताच फॉर्म भरायला जास्त प्रमाणात हो मुख्यमंत्री पुन्हा दिवस कोल्हापुरामध्ये ठाण मांडून आहे पुढच्या महिन्यात पुन्हा दोन दिवस नाही मला वाटतं क्लिअर कट आहे की इथं परिस्थिती तशी नाही आहे पायाखालची वाळू कुणाच्या घसरा लागलेली आहे हे लक्षात आलेलं आहे जनमत नाहीये म्हणून त्यांना वारंवार या ठिकाणी यायला लागते जर दोन वर्षातला कारभार चांगला असेल शासन आपल्या दारी यशस्वी होत असेल तर एवढं फिरायला ना नाही लागलं पाहिजे बसून मतं मिळवता आली पाहिजे आ आ ब, ब, क, क, ग <laughs> अगदी सर्ख, खमंग म्हणजेच गोकुळ तूप ताज्या घडामोडींसाठी आरके केच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका